मागच्या लाईट बंद करा तुम्ही. सर्व भावी पोलिसांचे Borkar Career Academy या युट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. आज आपण Ganit हा विषय बघणार आहोत. Ganit विषय बघताना Ganit या विषयामधील गुणाकार ही पद्धत बघणार आहोत. कशा काय भावांनो गुणाकार, आणि गुणाकार सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करावा, कारण गुणाकार करताना बऱ्याच प्रमाणात असं होते की आपण गुणाकार जेव्हा करत आहोत गुणाकार करताना बऱ्याच आपल्या चुका होत असतात. त्या चुका म्हणण्यापेक्षा बराच वेळ आपल्याला लागतो आणि तो वेळ कसा कमी करायचा ते आपण थोडक्यात आज शिकणार आहोत. मग लक्ष द्या बेटे हो, तर गुणाकार घेताना आपल्याला सर्वात आधी मी पहिला 11च्या फळ्याचा गुणाकार घेतो आहोत. आता तुम्ही म्हणाल मास्तर 11च्या फळा मला तोंडपाठ येते, कशाला गुणाकार शिकवता? तर भाऊ शिकून घे थोडंसं, कारण लई फायद्यामंद पडणार आहे. काय म्हणलं मी, थोडंसं शिकशील तर फायद्यात पडशील. पण आता काय करायचं, 11 गुणिला 12 हा दिलेला आहे, या दोघांचा गुणाकार तुम्हाला करायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये 11ला सोडून द्यायचं, बाजूला ठेवायचं, बघायचं 12 12 आहे ना, म्हणून मी 12 लिहिताना 12 लिहितो, 1 आणि 2 असे दूर दूर लिहिलो. 12 लिहिलं, 1 इकडे 1 इकडे आणि एक, आणि या दोघांची बेरीज करतो. 1 + 2 म्हणजे किती होते बेरीज, 3. हे 3 मधात लिहिलो, माझं उत्तर आलं 132. माझं उत्तर किती आलेलं भाऊ, 132. पाय सोपी आहे. मी 11चा काहीच डोकं लावलं नाही, मी अक्षर 11ला काहीच केलो नाही. मी ना काय केलो पाय, 12 होते, 12 1 इकडे लिहिलो, 2 इकडे लिहिलो आणि या दोघांची बेरीज केलो ते मधात लिहिलो. मग पाय याला बी सोडून पाहू तसंच, याला सोडून पाय तर 24 लिहिताना 2 लिहितो आणि 4 लिहितो आणि या दोघांची बेरीज पाय 2 आणि 4 आलं रे भाऊ 264. काही कठीण आहे का? म्हणजे तू म्हणला असतास 11 44, 44 4, हातचे आले 2, 11 दुने 22 आणि 2, सॉरी 22 आणि 4 26, हातचे आले 4 26, तर बरोबर करायला लागलं तर इथं काहीच करायचं गरज, भाडा गरज आहे का तुला? नाही. सीधा सीधा 2 4 लिहिला त्या दोघांची बेरीज लिहिलास म्हणजे तुझं उत्तर तिथं संपलं. पुन्हा सोडवायला एक देतो पाय भाऊ. जर मी म्हणतो तुला 11 गुणिला 32, सांग भाऊ उत्तर काय येईल? 11 गुणिला 32 दिलो सोडवाले.
352.
तोंडी आहे ना, फाडा मनाची गरज नाही. काय केला सीता 3 लिहिला, सीता 2 लिहिला आणि त्या दोघांची बेरीज 5 लिहिला भाऊ 352. म्हणजे किती सोपी आहे रे, म्हणजे तुला फाडा मानाची गरज नाही. म्हणजे ह्या एवढ्या सोपी पद्धतीने. मग पाय भाऊ आता तुझ्या पुढे प्रश्न आलेला 11 गुणिला 712. चला याने इकडे घेतो थोडस. 11 गुणिला 712. आता पाय एकदम सोपी आहे. काय म्हणलं मी, 11 गुणिला 712.
अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तेव्हा पुढे तू करशील का? ते एकदम सोपी पद्धतीने घ्यायचं आहे. 11 गुणिला 712 जेव्हा घेशील तेव्हा हा जो पहिला आणि हा शेवटचा जो अंक आहे म्हणजे 7 आणि 2 हा पहिला लिहून घ्यायचा. 7 आणि 2 मी लिहिलो. 7 आणि 2 लिहिल्याच्या नंतर काय करायचं, या दोघांची बेरीज पहिलं करायची. 2 आणि 1 3, हा 3 लिहायचा आणि या दोघांची बेरीज करायची 7 आणि 1 8. बस एवढंच ते उत्तर. बघ मी दोन टप्प्यात एकदम सोप्या पद्धतीने सांगत होतो तुला, काय म्हणलं ते लक्ष दे. इथं किती घर आहेत? 3 घर आहेत. 3 घरामध्ये मला पहिला घर घ्यायचा आणि शेवटचा घर घ्यायचा. मी काय घेतलं, इथं 7 घेतलो आणि इथं 2 घेतलो. त्याच्यानंतर काय केलं मी, तर हे जे आहे की ह्या दोघांची बेरीज केलो 1 आणि 2ची, इथं 3 आलं आणि 7 आणि 1 ची 8, म्हणजे या पद्धतीने तुला उत्तर निघणार आहे तुझ्यावाला. आता सोडवायला देतो भाऊ तुले 11 गुणिला 613. सोडव भाऊ, 11 गुणिला 613.
7,700.
चला जे लाईव्ह लोक आहेत त्यांनी कमेंट करायचे भाऊ, उत्तर सांगायचं आहे. लक्ष बोलतो 6 7 4 3, क्या बात है, बढिया. चला म्हणजे उत्तर यायला सुरुवात झालेली आहे तुमची. पाय तोंडी उत्तर यायला काहीच करायची गरज नव्हती भाऊ तुले. हे 6 जशास तसे लिहायचे होते, 3 बी जशास तसे लिहायचे, या दोघांची बेरीज 3 आणि 1 बे 4, 4 लिहायचं होतं, 6 आणि 1, बस एवढ्या सोपी पद्धतीने होतं भाऊ. काही कठीण होतं का? नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मारायचंच आहे. जर तुम्हाला वाटते की व्यवस्थित समजत आहे तर बापू तोंडी उत्तर आहे, काहीच नाही. मी ना म्हणलं तुला 11 गुणिला 35, काढ भाऊ उत्तर 11 गुणिला 35 सोडव लवकर.
385.
11 गुणिला 35.